नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त अशा लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या हे बघणार आहोत. आता नागपंचमी आली आणि नागपंचमीला आपण सगळेजण लाह्या विकत आणतो किंवा कोणी घरी बनवतो. तर आज मी तुम्हाला कशा लाह्या बनवणार आहे ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार. ते बघा, आता मी 2 मूठ अशी ज्वारी घेतली आणि ही ना मी अशी सरसकट ज्वारी घेतली, ही काही मी निवडून घेतली नाही, पण ज्वारी घेताना ना अशी टपोरी घ्यायची. आता इथं पाणी गरम करायला ठेवलं आणि या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आणि मीठ घातलं की आता ना आपल्याला ही ज्वारी पाण्यामध्ये घालायची आणि याला मिक्स करून घ्यायची. जे वरती जे फुसकट ज्वारी येते ना ती ना गाळणीने अशी वरतून काढून घ्यायची. आता ना याच्यावरती ना आपल्याला असं झाकण ठेवून द्यायचं आणि याला 15 मिनटं ठेवून द्यायचं. आता 15 मिनटानंतर आहे ना अशी ज्वारी चांगली मुरल्या जाते, म्हणजे चांगलीशी भिजल्या जाते. आता हे ना आपल्याला असं गाळणीने ही ज्वारी आपल्याला काढून घ्यायची. मी अशीच या गाळणीने ज्वारी निथळून घेते आणि एका कॉटनच्या कापडावरती आपल्याला याला अशी थोडीशी पसरून घ्यायची. पूर्णपणे निथळली गेली की यावर कॉटनच्या कापडावर अशी ठेवून द्यायची. आता इथे मी सगळी ज्वारी पातेल्यामधून काढून घेतली आणि याला आपल्याला 8 ते 9 तास अशीच वाळवत ठेवायची. आता ही आपल्याला ज्वारी उन्हात वाळवायची नाही. आता ना इथं एक पातेलं घेतलं, ते गरम केलं आणि यामध्ये आपल्याला मुठभर ज्वारी घालायची. आणि हे बघा, आणि ज्वारीच्या अशा लायावर उडायला लागले की यावरती आपल्याला असं झाकण ठेवायचं आणि झाकण अर्धवट ठेवायचं, नाहीतर मग वाफ धरल्या जाते. आता ना अधूनमधून झाकण वरती करून आणि हलवत हलवत आपल्याला याच्या लाह्या बनवून घ्यायच्या. ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी ना ज्वारी ना पूर्णपणे वाळल्या गेली पाहिजे. ती कमीत कमी 8 ते 9 तास किंवा मग तुम्ही सकाळी जर असं उमलं करून ठेवलं आणि संध्याकाळी लाह्याच्या भाजायला घेऊ शकता, किंवा मग संध्याकाळी भिजवून ठेवायची, वाळत ठेवायची आणि सकाळी याच्या लाह्या बनवू शकता. हे बघा, आता आपल्या ज्वारीच्या लाह्या बनवून झाल्या. आता ना दुसरी बॅचमधल्या पण लाह्या बनवून घेते. आता ह्या पण बनवून झाल्या. आणि ज्वारीच्या लाह्या ना अशा पूर्णपणे 100% ज्वारीच्या लाह्या होत नाही, कारण त्यामध्ये आपण काही ज्वारी चपटी असते, काही फुसकट असते, काही बरोबर तयार न झालेली असते, त्यामुळे आपल्या ते 80% लाह्या तयार होतात. आणि लहान मुलांना ना ह्या लाह्या खूप आवडतात. लहान मुलांना काय, आपल्यालासुद्धा ह्या लाह्या आवडतात. त्याचा आपण चिवडा बनवू शकतो किंवा याची भेळ करू शकतो आणि नागपंचमीला तर याचा नैवेद्य तर आपण दाखवणारच आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.